महाराष्ट्रात लोकसभेची जोरदार तयारी सुरू आहे. अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. यातच नेहमी चर्चेत असणारा सातारा मतदारसंघ, या ठिकाणी कोणाचा खासदार होणार, सातारचे नागरिक कोणत्या मुद्द्यावर मतदान करतील, याबाबत सातारा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. धर्मवीर युवा मंचाचे शिवभक्त प्रशांत दादा यांच्यासोबत केलेली ही खास चर्चा.
नमस्कार, मी राज देशमुख, एस एस एम न्यूजमध्ये महाराष्ट्राच्या समस्त प्रेक्षकांचे स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत राजधानी साताऱ्याच्या लोकसभेच्या रणधुमाळीची. तर चर्चा करूया सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे कार्यकर्ते धर्मवीर युवा मंचाचे शिवभक्त प्रशांतदादा नलवडे. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे S S M news चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आपण लोकसभेविषयी चर्चा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, राजेंचा मान राखला गेला का?
तसं म्हणाल तर राजेंचा मान हा पहिल्या यादीमध्ये राखला गेला पाहिजे होता. जर ते स्वराज्याचे छत्रपती आहेत, सातारा ही स्वराज्याची चौथी राजधानी आहे. आज या राजधानीतून दिल्लीला आदेश जायचे. आज याच राजधानीतून स्वराज्याला काय अपेक्षित आहे हे हेतून सगळी सूत्र हलायची. पण याचं भान त्यांच्या पक्षाला राहिलं नाही आणि त्यांचं नाव बाराव्या यादीत येणं म्हणजे एखाद्या टॉपर असणाऱ्या विद्यार्थ्याला सगळ्या प्रतीक्षा यादी संपून शेवटच्या यादीमध्ये न्याय मिळणं असं आहे.
शशिकांत शिंदे किंवा उदयनराजे यामध्ये तात्काळ उपलब्ध कोण होतं, तुम्हाला काय वाटतं?
तसं जर विचाराल तर उदयनराजे हे जरी पुण्यात वास्तव्यात असले तर ते साताऱ्यातही असतात. शेवटी खासदार असल्यामुळे दिल्लीला येणं जाणं असेल किंवा बाहेर काही कामानिमित्त येणं जाणं असेल तर उदयनराजे हेही उपलब्ध होतात. पण त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी खूप मोठ्या परीक्षा पार पाडाव्या लागतात. तसं शशिकांत शिंदेंच्याकडे जाण्यासाठी कोणती परीक्षा किंवा अडथळे, मोठे अडथळे पार पाडावे लागत नाहीत. रात्री दोन वाजता जरी म्हणालात तरी शशिकांत शिंदे साहेब हे उपलब्ध होतात. याचा अनुभव मी बऱ्याचदा घेतलेला आहे. सामाजिक काम करत असताना कोणत्याही संकटात सामाजिक स्तरावर त्यांना जर आम्ही हाक मारली तर ते निश्चित आमच्यासाठी उपलब्ध असतात.
नरेंद्र पाटील वारंवार शशिकांत शिंदेंवर आरोप करतात मुतारी घोटाळ्याबद्दल, त्यावर तुमचं काय मत आहे?
नरेंद्र पाटील नरेंद्र पाटील हे कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव, ज्या अण्णासाहेब पाटलांचं मराठा समाजासाठी खूप मोठं योगदान होतं, त्यांचेही चिरंजीव, यांचंही कदाचित योगदान असावं असं मला वाटतं. शशिकांत शिंदेसाहेब हे खूप सामान्य कुटुंबातून वर आलेले हे एक व्यक्तिमत्व आहे.
जर हे माथाडी नेते स्वतःला समजत असतील तर या मोतारी घोटाळ्याची जर ते चर्चा करतायत तर मागच्या आठ दहा वर्षाचा घोटाळा तुम्हाला आत्ता बरा दिसला, मग याच्या आधी तुमच्या डोळ्यावरची झापडं ही बंद होतीत का? हा प्रश्न का नाही पडणार? आज लहान बाळाला जरी विचारलं, एखाद्या छोट्या मुलाला जरी विचारलं तरी तेही अलगदपणे सांगून जाईल की हे कुठेतरी चुकतंय. जर तुम्हाला भीती वाटत असेल की शशिकांत शिंदे साहेब हे जर खासदार होतील तर कदाचित माझं जे काही पद आहे मुंबईत स्थित असणारं ते जातंय की काय, त्यामुळे काहीतरी उठायचं आणि काहीतरी बोलायचं याच्यामध्ये काही तथ्य नाही. काही महिन्यांच्या पूर्वी त्यांनीच एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, याचे पुरावे मी तुम्हाला दाखवू शकतो. तर त्याच्यामध्ये ते असं म्हणालेत की शशिकांत शिंदे साहेबांना काही तथ्य नाही, कशात तरी ओवलं जातंय, ते निर्दोष आहेत, आम्ही एकत्र काम करतो. मग आज अचानक असं का झालं? आज हेच नरेंद्र पाटील साहेब छत्रपती उदयनराजेंच्या विरोधात एकदा निवडणूक लढलेले आहेत, मग तेव्हा तुम्हाला एवढा पुळका का येत नव्हता? म्हणजे तुमचं कुठेतरी वैरत्व व्यक्तिगत असेल, त्याला कुठेतरी इथं वाचा फोडायची आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची, असा कुठला तरी केविलवाना प्रयोग असावा का? निवडणूक ही लोकसभेची आहे, पण शशिकांत शिंदेंचं काम हे सबंध जिल्ह्यामध्ये आहे. नरेंद्र पाटील हेही काही वर्षापूर्वी आमदार होते, पण ते जिल्ह्यामध्ये पोचले का? शशिकांत शिंदे हे आमदार असून सुद्धा जर जिल्ह्यामध्ये पोचत असतील तर त्यांनीही जिल्ह्यामध्ये पोचायला हवं होतं, अशी आमची एक प्रामाणिक इच्छा आहे. राहिला प्रश्न तुम्ही जो म्हणताय की मराठा क्रांती मोर्चामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी काहीतरी जेवण दिलं आणि त्याच्या रील केल्या, हे साफ चुकीचं आहे. मराठा युवकांनी, मराठा जातीतल्या सर्व बांधवांनी हा लढा उभा केला होता. तसं म्हणलं तर काही हाताच्या बोटावर मोजणारे जर विधानसभेतले लोकप्रतिनिधी सोडले तर मराठ्यांच्यासाठी एकाही कुठल्या लोकप्रतिनिधीनं आवाज उठवलेला नाही, हेही वास्तव आहे. मग आवाज उठवणाऱ्यामध्ये कोण होते? तर साताऱ्याच्या विधानसभेचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले एक होते, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब होते. असे ठराविक जर लोक सोडलीत ना तर कोणी नव्हतं. त्यामुळे त्यांनी मराठ्यांच्यासाठी शशिकांत शिंदे साहेबांनी काय केलं याच्याबद्दल उगाच काहीतरी वावड्या उठवायच्या, हे धंदे बंद करावे. कोणी काय केलं हे तर मुंबईतच राहतात, यांनी काय केलं?
आणि ते तर पाटण तालुक्यातले आहेत, आम्हीही पाटण तालुक्यातले आहोत. तालुक्यासाठी काय केलं हेही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अलगद मिळालेल्या व्यक्तिमत्वानं त्यांना जे काय वारसा मिळाला आहे तो अलगद मिळालेला आहे. अण्णासाहेब पाटील साहेबांचं मराठा समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. ते तितकं योगदान यांचं आहे का? काही अंशी पण त्यांचं योगदान नाही आहे. आणि जर त्यांच्या तुलनेत शशिकांत शिंदे साहेबांचं योगदान जर माथाडी कामगार असतील किंवा मराठा बांधवांसाठी असेल तर ते त्यांनी मान्य करायला हवं. वास्तव स्वीकारणं हे कधीही चांगल्या आणि चांगुलपणाचं लक्षण असतं असं मला वाटतं.
साताऱ्यात आपल्या आता दोन छत्रपती आहेत. सातारा शहराचा कराडच्या तुलनेत विकास झाला.
<laughs> कराडच्या तुलनेत विकास झाला का जर विचाराल तर साताऱ्याचा तसा विकास झाला नाही. त्याचं कारण असं आहे, आत्ताच जर बघाल तर कराडमध्ये कोल्हापूर नाक्यावर खूप मोठ्या एका पुलाचं काम चालू आहे. ते इतक्या द्रुतगती मार्गाने चालू आहे की तो काही महिन्यामध्ये पूर्णत्वास जाईल. मग याच्यासाठी प्रयत्न कोणी केले तर मग तिथले लोकप्रतिनिधी बाळासाहेब पाटील असतील, पृथ्वीराज चव्हाण बाबा असतील, यांनी प्रयत्न केले. त्यांची त्यांच्या मतदारसंघासाठी असणारे विजन हे खूप मोठे आहेत. त्यामुळे तिथला विकास हा भरभराटीनं आणि खूप मोठ्या प्रमाणात होतोय हे मात्र निश्चित.
मोदी सरकारने राम मंदिर बांधले, कलम तीनशे सत्तर हटवले, त्याबद्दल तुम्ही समाधान आहात का?
राम मंदिर बांधलं त्याच्याबद्दल अतिशय संतुष्ट आहे, आनंदी आहे की राम लल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना तिथं झाली. ते व्हायला पाहिजे होतं का तर निश्चित व्हायला पाहिजे होतं. परंतु मोदी सरकारकडे, त्यांच्या उमेदवारांच्याकडे आम्ही राम मंदिर बांधलं आणि आम्ही तीनशे सत्तर हटवलं याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. रस्ते विकास केला तर तो नितीन गडकरी साहेबांनी केला. मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांनी मुंबईमध्ये येऊन अरबी समुद्रामध्ये छत्रपतींचा मोठा पुतळा उभा करू अशी घोषणा केली आणि त्यांनी त्याचं जलपूजन केलं. भूमिपूजनाला ते काय जाऊ शकत नव्हते तळामध्ये, त्याचं जलपूजन केलं. याचा विसर का पडला मग?
साताऱ्याचा विकास तुम्हाला कसा अपेक्षित आहे?
साताऱ्याचा विकास हा एकतर यु आपल्या साताऱ्यातल्या युवकांना इथं चांगला रोजगार निर्माण व्हावा, त्याच्यासाठी वेगवेगळ्या कंपन्या याव्या, I T क्षेत्र यावं असा एक असावा. आणि साताऱ्यामध्ये कासची उंची वाढवली, सातारकरांच्या पाणी पिण्याचा प्रश्न हा निश्चित सोडवला गेला. परंतु नुसतंच उंची वाढवली म्हणून लोकं तरी पाणी प्यायला थांबली पाहिजेत. इथं राहणारी लोकं जर पोटापाण्यासाठी जर पुण्या मुंबईला जात असतील तर इथला हा सोडवलेला कास्टच्या उंचीचा प्रश्न हा दुय्यम ठिकाणी जातो. प्रथम ठिकाणी मला असं वाटतं की रोजगाराचा प्रश्न हा सुटला पाहिजे. सातारा जर बघाल तर सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये पर्यटन विकास हे तितक्याच ताकदीनं व्हायला पाहिजे, पर्यटन विकास झाला पाहिजे. डोंगर कपाऱ्यातली जी लोकं आहेत, म्हणजे पाटण तालुका असेल, अगदी इकडं जावलीचा भाग असेल, या भागातली सर्रास लोकं ही मुंबईत स्थित आहेत. का तर तिकडे रोजगाराचाच प्रश्न खूप निर्माण आहे. वन खात्याचे एवढे निर्बंध आहेत, त्याने बेजार झालेली लोकं आहेत. तर ह्या गोष्टी जर संपवायच्या असतील, लोकांना अपेक्षित जर काही द्यायचं असेल तर रोजगार, रोजगार आणि रोजगार द्यावा लागेल.